विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेबसिरीज पंचवीस टक्के पुढारी शंभर टक्के उधारी.
झालं बाई एकदाच भारी तोरण तर लागेल घराला, काय मस्त दिसल. लय दिवस झाले मला करायचंच होतं, झालंच एकदाच तोरण तयार. तर दिवाळीला लावते दाराला मस्त.
तारे काय चाललंय?
हो हे बा ना, कसं आहे तोरण पा मी केलं हाताने.
काय? अरे तारे एकदम छान केलंय राव हा.
मग आता लावते दिवाळीला घराला मस्त.
एक दिवाळीला ना मस्त मस्त.
हा मग हा
अरे पण तारे ऐक ना, यंदा दिवाळी नाही होणार आपली साजरी.
काय कमून नाही होणार?
अरे काय आहे, सगळा सोयाबीनचा नाश झालाय, मरणाचा पाऊस पडलाय, सगळं सोयाबीन वाहून गेलंय आपलं. कांदे लावले दोन एकर ते पण वाहून गेलेत. हा सांग बरं तू कशी दिवाळी साजरी करायची? आहेत का आपल्याजवळ पैसे? नाही, काय नाही. जाऊ दे आता एवढ्या वर्षी, दरवर्षी आपण दिवाळी साजरी करतो.
ते तुमचं सगळं खरं आहे बरं का, पण मला काय माहीत नाही.
हां
बारा महिन्याचा सण आहे, दिवाळी तर करावंच लागणार आहे. हां, घरात किराणा नाही, खरेदी करायची सणासुदीची, आणि ते जरासा रंग द्यायचा होता त्या भिंतीला, ते राहिलं त्या पाण्या पावसाने सारं ते खराब झालंय, पाहिलं का? मला नाही माहिती, मला दिवाळी साजरी करायची आहे आणि पहिले जायचं आहे गावात, किराणा आणायचा आहे आणि कपडे बी आणायचे आपल्याला, मला चांगली साडी बी आणायची.
अरे तारे ते सगळं खरं आहे, पण आपल्याजवळ पैसे नाहीत. मस्त आता मी तुला म्हणलो होतं मस्त सोयाबीन झालो चांगली दिवाळी करू, कपडे घेऊ, किराणा आणू, पण आता काय आहे पावसाने सगळा गेला ना देवारा. सगळ्या शेतकऱ्याला आहे का यावर्षी दिवाळी का काय?
अहो पण बारा महिन्याचा सण आहे, त्याला नाट कशी लावायची? ते सगळं खरं आहे तुमचं.
तारे अरे सोयाबीनचे पैसे जमा झालेत विम्याचे.
हां
हा हा दिवा दिवाळी आपल्याला.
खरंच? देवा देवालाच काळजी बघा.
हा बघ बुवा, मेसेज आलाय, मग पैसे जमा झालेत आहे का?
अय्यो खरंच ना.
हा, आता आपण दिवाळी साजरी करू, सगळ्या घराला कलर बिलर मारू छान पैकी.
हा
हा आता हा
ऐका ना, आता आहे ना मला आहे ना ते जरासं सोनं करायचंय.
हा आता या दिवाळीला करू तुला शंभर टक्के करू बाबा, बस का?
हा ते आता भाव बी कमी झालेला आहे.
भाव पण कमी झालाय आणि साड्या बिड्या ते किराणा बिराणा सगळे सगळं घेऊ आता.
हा
हा हा हा हा
आता आहे ना मला एक भाऊबीजेची, एक पाडव्याची, एक दिवाळीची, अशा तीन साड्या घ्यायच्या आता.
टेन्शन घेऊ नको, पैसे भरभक्कम दिलेत पाठवून आपल्याला.
बरं हा
हा अरे चार पाच एकरचे पैसे पडलेत. हा हा हा.
हा अरे वा.
आता काय काळजी नाही करू. आता ऐक ना, मला आहे ना तू मस्तपैकी एक चहा ठेव, मी काय करतो आणि ते पुस्तक दे माझ्याकडे.
हा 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 हा
हा मी जातो आणि प फाट्याहून पैसे काढून घेऊन येतो, मग जाऊ आपण बाजार आणायला मग. हा किती आले पैसे बघा ना साहेब?
वीस हजार रुपये आलेले आहेत तुमचे.
वीस आले का? मग काढा वीसची वीस.
इथं सही करायची.
वीस आहेत ना?
हो, आहेत आहेत. हे पुस्तक घेऊन जा तुमचं.
चल हा पुस्तक. चल येतो साहेब मग. हा मस्त मस्त. या वर्षी दिवाळी पावन झाली भाऊ. पीक गेलं सोयाबीनचं पण पैसे आले विम्याचे. अख्खी दिवाळी अशी मस्त करतो, साडी बिडी बायाला सोनं बी करतो आणि किराणा बी भरतो. दणकून नाही या वर्षी दिवाळी साजरी करतो, नादच नाही करता दिवाळीचा.
आता आहे ना या सोयाबीनला बी विकून याचा बी चांगला पैसा करते. चांगलं वाढलंय आता ते.
तारे काय करते?
हा आले का तुम्ही? बरं झालं.
आलो ना.
ऐका ना, सोयाबीन बी चांगलं वाढलंय बरं का आता.
काय? हा
याला विकून आहे ना याचे बी चांगले पैसे होतील. आणि आता आहे ना आवरलं का तुमचे पैसे आणले का? चला ना पटकन बाजार करून आणू, मला फराळ करायचं, ते रंगरंगोटी करायची, साड्या आणल्यावर तिच्या फॉल पिको ब्लाऊज, अजून लय आहे, सोनाराकडे जायचं, इतके काम आहे ना.
ऐक ना,
आता दोन दिवसावर दिवाळ सण येऊन टॅपला बघा.
ऐक ना तू, अरे ऐक ना, ऐक ना, मी काय काय म्हणतो ऐक ना.
आता ऐका, हा काय ऐका ते बोला.
अरे पैसे हरवले तारे.
काय असे काही बी मजा करत नका जो तुम्ही.
पैसे नाही, तू शपथ पैसे हरवले तारे.
हा काय खोटे शक्ती खवराले सणासुदीचे तुम्ही माझ्या.
नाही तारे,
तुम्हाला काही वाटायला पाहिजे माझ्या शक्ती खवराल्या. अहो आता ही मजा करायची टाइम नाही, तुम्ही मजा करू नका, मी तुम्हाला पहिले सांगते. हा.
तारे खरंच पैसे हरवले तारे, मी खोटं नाही सांगत. अरे हा
पैसे पैसे हरवले
हरवले तारे, पैसे हरवले, खरं नाही हरवले.
काय? लहान लेकरं नाही का ते लहान लेकरू बोलतो मम्मी माझे एक रुपया हरवला, तशी गंमत करू राहिले तुम्ही कुशाल.
अरे नाही बाबा, मी खरं सांगतो, मी बँकेतून पैसे काढले, मी चाललो चहा पाडला चार पाच जणाला खिशातूनच बंडल पाडला तारे. तर मी खोटं नाही सांगत. अरे सणासुदी तर मी कसं काय खोटं बोलत?
अरे देवा,
अरे जाऊ दे, नको रडू, जाऊ दे. आता तुला मी सांगितलं देवाच्याच मनात नव्हतं आपण पण दिवा दिवाळी करावं म्हणून.
मला नाही माहिती. अहो तुम्हाला काही कळत? तुम्ही काय लहान लेकरू भाई, असे पैसे हरवले ते बी थोडे थडके नाही ना, पर एवढे किती एकवीस हजार रुपये तुम्ही हरवून आले.
मग आता काय करावं, आता पडले, आता हरवले, काय करणार आहे तारे मी, सांग ना तू आता का.
हा काय करणार आहे? मला नाही माहिती, तिकडे जाऊन जीव द्या, पैसे सापडून आणा. तुम्ही आलेच कसं काय घरी? तुम्हाला कळते का? पैसे नाही तिकडं आणि पैसे सापडू हरवूस तर तुम्ही काय झोपा घेत होते का?
अरे बाबा माझ्या खिशातून पडले, मी बराबर असे त्या पाचशेचीच नोट काढली आणि चहा प्यायला काढली, तो बंडल कसा पाडला मलाच कळाला नाही तारे.
कसा पडला तुम्हाला कळत नाही? आपल्याकडे पैसे आपण नीट ठेवावा. हा भोंगळ स्वतः लहान लेकरांनी काही बी उद्योग करता तुम्ही. हा खिशा फाटकं बिटका तर नाही ना?
अरे नाही बाबा, मी सगळ्या खिशात बघितले, पैसेच नाही तर रुमाल पण ते फाट्यावून घेतलाय मी, फक्त मी पाचशे रुपये काढले, अख्खा बंडल पाडला तारे. आता काय करणार मी? हा
मला नाही माहिती बाई, जा तिकडे तुम्ही काही पण करा. काय सणासुदीला तमाशा झाला. देवा काय रे तू असं करतो बाबा. खरंच मला ना त्या माणसाना ना लय वैताग आला. मी का म्हणून या माणसाशी लग्न केलं असेल, मला खरंच काय कळाय ना.
अरे जाऊ दे बाबा, आता काय हरवले काय करते आता, जीव घेते का माया? आता काय सणासुदी देवाचीच इच्छा नव्हती आता काय.
हा काय देवाची देवाची इच्छा नव्हती. हा देव म्हणला का पैसे हरवा म्हणून, तुम्हाला कळत नाही का?
खरंच खरंच मी आहे ना माझ्या आईबापाचं ऐकायला पाहिजे होतं. माझे आईबाप म्हणत होते या शेतकऱ्याशी लग्न करू नको करू नको करू नको, पण नाही, मीच ऐकलं नाही ना.
अरे ते नानाचं त्यांचं काय चाललंय रे तिकडं?
काय तरी किरकिरच चालू, किरकिर चालू त्याची.
आयला काहीतरी भांडण दिसतेत राव, भांडणं दिसते तर.
जाऊन पाहतो ते. चला बरं, हे काय सणासुदीचं काय, चला.
चला बरं, चला चला चला.
म्हणलं चांगलं गंठन करील यावेळेस, ते गंठन राहिलं आणि सगळंच राहिलं.
आता काय करावं, आता माझ्याकडून पडलंय, आज झाली चुकी आता.
हा आईन सणासुदीला तुम्ही नाट
अ
आयला
लावणार मला माहिती.
नाना काय भानगड आहे?
काय नाना,
काय
अरे देवा,
एवढा सणासुदीचा दिवस आणि तुम्ही खुशाल काहीतरी भांडणं करता.
भानगड.
हो नानी, तुमचा आवाज तिकडं आला,
आणि तिथून पाहिलं थेट रोडवर.
हा येऊन द्या येऊन द्या, आला तर येऊन द्या.
काय झालं? हा.
इथं हे बघा ना, तुमच्या मित्रांनी जोडीदारांनी काय करून ठेवलं.
काय केलं नाना, काय झालं?
लहान लेकर, अहो लहान लेकरासारखे पैसे हरवले हो, पैसे हरवले. सणासुदीचं म्हणलं चांगलं, हम्म
हा, पैसे हरवले.
अरे आयला टेलर
म्हणलं चांगले खरेदी करल.
हम्म.
पैसे हरिले.
देवा काय झालं ते अं, पैसे काढायला गेलो बँकेत, बंडल वीस हजाराचा होता, खिशात घातला, पण त्यातून फक्त पाचशे रुपयाची नोट काढली,
हा
हम्म
हा.
तसाच बंडल पडला. आता का तिला सांगितलं हरवले तर जाऊ दे म्हणलं, आता
हा
नानाचं अवघड झालं राव.
यंदा दिवाळीच करायची नाही म्हणलं, जाऊ दे आता, देवा देवाची इच्छा होती, जाऊ दे.
हा पाहिलं का आता दिवाळी करायची नाही म्हणे, देवाची इच्छा होती, देवाची इच्छा, पैसे हरवायचे नव्हते, तुम्ही हरवले पैसे. लहान लेकरू तुम्ही पैसे हरवायला
आता काय करणार आहे आता नाचलो.
बरं बरं नानी, जाऊ
हा.
तुम्ही काय, हा
द्या, हरवले ना हरू द्या, पण दिवाळी अशी करायची.
कशी करता आता?
नाही कसं कर
अ नानी नका टेन्शन घेऊ, आम्ही येतो पैसे द्यायला, काय काळजी करता तरी?
काय दात पाडाय दात पाडायचे.
पाच हजार रुपये देतो ऑनलाईन मागले मग तर पाच पाच.
हो मी देतो, दहा देतो, मी दहा देतो, दहा देतो.
हा दहा काय,
ना ना नका टेन्शन घेऊ, दहा देतो, दहा हजार देतो मी.
मी पंधरा देऊन टाकतो, पण दिवाळी अशी एकदम दणक्यात झाली पाहिजे. हा हा पण नाराज राहायचं नाही, हरू द्या हरवले तर.
घ्या ना ना, मी वीस देतो, वीस देतो हजार, वीस हजार देतो मी, वीस हजार.
माग मा-
अहो त्याचा विचार नका करू तुम्ही.
माग न- नाही
पंधरा आणि वीस पस्तीस. हा देऊ नका परत, पण
हा हा
बघ
सण असा साजरा भारी करायचा.
दणकेबाज करायचं ना, नाही फ्रेश राहायचं.
हा मोठ्याल्या फटाकड्या
बघ, अरे
अय्यो
फोडायची.
याला म्हणतेत
देवा
शेवटी मित्र कशाला येत
मित्र.
कशाला मित्र आहेत मग, काय उपयोग आहे आपला तरी?
हा पण कसे देता?
हे म- मी मोबाईलवरून टाकून देतो, तुमच्याकडे आहेत का?
मोबाईल. हा मोबाईलवर सध्या आता काय सगळं
देऊन टाकू मग.
टाक टाक टाक.
ऑनलाईनच चालू आहे, त्याच्यामुळं टाकून देऊ, जाऊ द्या.
भया खरंच लय चांगले बाई तुम्ही मित्र असावेत असे.
अरे मित्र छाती फुगती, मित्र पाहिले माझी.
हा
हा मग आता काय करू तारे ते आता काय पाडले हरवले आता हरवले, पण
हा तुमची छाती फुगती आणि पैसे हरवले आले ना.
हा बघ नानी, हा बघ पैसे.
आज हा जगात असाव असे मित्र असाव.
हा
अरे काय माया आनंद, काय दिवाळी.
ना ना वीस हजार आली पहा बरं.
अरे बाप
जाऊ दे,
मी काय म्हणते ऐका ना, मी काय म्हणते वीस हजार हरवले
तारे हा?
जेवढं जर संकट आले.
मित्रांनो, अरे काय श्रीकृष्णामध्ये श्रीकृष्ण सुदाम तसे तुम्ही इथं
जाऊ जाऊ
जाऊ द्या जाऊ द्या, आता फक्त सण एकदम ओके करा बस.
हा शंभर टक्के द्यावा.
आता परत अशी भांडणं करू नये तर का नका जाऊ.
आणि आणि दिवाळी खायला या,
इथून आणि इथून पुढेही सणासुदीला कधीच तक्रार घालायची नाही.
येऊ येऊ येऊ.
आपण पुरणपोळी करतो का नाही?
तुमच्या वहिनीला सांगा.
नानी टेन्शन घेऊ नका आता.
हा त्यांना सांगितलं आता.
आता हा
आणि भांडण नको करू बाबा, हरवले तर हरू दे माझ्या मित्रांनी.
हा
आम्ही आहेत ना,
म्हणजे
बर का,
आम्हाला तुम्ही कधी आवाज द्या.
यांनी पैसे नाही नाही पण यांनी पैसे हरवावा आणि तुम्ही पैसे द्यावा.
जाऊ द्या आता, ते काय कोणाच्या हातात आहे का?
आता हरवले आता काय करू आता मी, काय
आता शेवट
नशिबाचं कोण नेत असत.
जाणून बुजून हरिले का?
अहो ऐका, आता हे तुमचे चांगले मित्र आहे म्हणून हे तुम्हाला मदतीला आले, म्हणून आपला दिवाळी सण चांगला साजरा होईल. आता हे असे मित्र नसते तर काय झालं असतं तुम्ही विचार करा.
नाही नाही
त्याच्यासाठीच मित्र असावात,
मित्र पाहिजेच.
पण चांगले असावा.
जीवाला जीव देणार आहे.
हा
मग अरे
हा आज
नानासाठी आपण आहे ना, बेरात्री येत आपण.
तारे या गावात काय नाही कमवलं
हा,
नानासाठी कधी भेटत, सुखाला दुखाला यावंच लागत.
पण मित्र कमवलेत मी. हा, ये देवासारखे मित्र आहेत माझे.
सुखी राहा.
हा
पैसे बोला ना,
बरं मी काय म्हणते, आता आहे ना दिवाळीच्या फराळाला या. हा हा
शंभर टक्के येऊन आणि दिवाळीच्या फराळाला आपण.
काय नाना, येणार येणार बर का.
ये- या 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 दिवाळी, हा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो अगदी.
तुम्हाला बी हार्दिक
आमची दिवाळी तुम्ही
हो
शुभेच्छा.
साजरी केली मित्र लोकांनो, लय आभारी रे तुमचे.
या,
खरंच खरंच.
जाऊ द्या, काय टेन्शन नाही, चला
चला
हा
काय एवढी काळजी करता
या
या का नाना.
नाही.
मग, या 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 या.
फराळाला या बरं लक्ष करून.
येऊ येऊ.
हो हो.
हा हा हा
अरे पैसे टाकलेत. अरे देवाला भगवंताला काळजी.
आता आता बजा, आता आता तुम्ही बडबड करू नका. आता पहिले चला, पहिले मला फटाके आणायचे, मला एक गंठन करायचं आणि किराणा आणायचा.
हा आता तो हाताने सगळं तो या मोबाईल मध्ये टाकीतो बाबा, बस का?
हा खरं माझ्या मोबाईलवर टाका, तुमचं काय नेम नाही आहे.
हा.
कोणते बी उलटे सुलटे बटणं दाबताल ते पैसे बी झाले.
येतो तो हाताने करतोय, हाताने कर रे बाबा.
हा काय माझ्या हाताने कर आणि काय नाही.
तारे अरे आवर चल.
आवडते तुम्हाला दम आहे का नाही? काही पिशव्या बिशव्या घेऊ का नको?
अरे कशाला पिशव्या घेती, सगळे नवीनच आणू आपण, डोक्यात ताण नको घेऊ, चल.
हा दमा जरा, दारा बिरा लावू का नको?
अरे लाव दारे बिर. अरे सगळे किराणा फिराणा साड्या फिड्यान सगळं घेऊ, पैशाला कमी नाही आपल्याकडे.
हा हा तुम्हाला कुठं पैशाला कमी गेली? पैसे असल्यावर तुम्हाला वळवळी सुटती.
आता हरवलो काय कर, आता दिले ना माझ्या मित्रांनी.
मित्रांनी दिले म्हणे, मित्रांनी दिले म्हणून बरं झालं, नाही तर काय झालं असतं? मग तर मी तुम्हाला आहे ना जित्ता नसतं सोडला बाया. हा
अरे द्या भगवंत करीत असतो कुठं तरी सहकार्य.
हा भगवान तसं कार्य करतो, तुम्ही पैसे हरवत जा, नुकसान करत जा.
मी अरे आता हरवले, आता मी का आता म- या- जाणून म्हणून हरिले का? हरवले हरवले.
हा धोरणावर राजा जरा, धोरणावर राजा. ते तुमच्या मित्रांनी पैसे दिले नसते ना, कशी दिवाळी साजरी केली असती.
अरे मित्र मी लय कमवलेत.
हम्म.
हा बस.
चला आता नका करू बडबड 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 नुसती.
ए पाणी आण रे प्यायला. फाटे गेलो तो आत्ता ते बँकेपाशी, तिथं नेमकं मला पैसे सापडले, कोणाचे पडले कोणाचे काय सांगता यायचे नाही.
हं.
पण बरं झालं आता दिवाळी आली जवळ, फराळाला याला त्याला येतीन कामी आपल्याला.
कशाला लोकांच्या आपल्याला,
काय आता ज्याचे हरवले त्याला तर काय हे नाही, मग जाऊन दे मुलांना याला त्याला कपड्याला याला त्याला कामी येते.
कशाला लोकांच्या आपल्याला, ज्याच्या हरवल्या असेल त्याला किती वाईट वाटत असेल.
ठीक आहे बघू.
बघू नाही ते आपल्याला नकोच. ज्याच्या हरवले असेल त्याला किती टेन्शन आलं असेल, विचार करीत असेल, त्याला दिवाळी साजरी करायची.
सापडले तर आपण सापडले तर आपल्याला, आपण तरी कुठं चोरून आणलेले आहेत का?
नको नको आपल्याला, आपल्याला काही कमी नाहीये.
काय द्यायचे?
आ- मा- माझ्या लाडक्या बहिणीचे येतात, माझ्या कामाचे येतात, तुमच्या कामाचे येतात, भरपूर होतील आपल्याला.
अरे टेलर, अरे त्या नानाचे पैसे हरवले होत राव.
बोला ना देवा.
आता दिपाळी आली तोंडव आणि ते विम्याचे पैसे होते ना, अगं ते नानाचे पैसे हरवले, आता कोणाला सापडले असते ना बुवा?
हा हा कोण कोणाला साप काय सांगता यायचं बुवा? नानाचं काम लयच गायरट झालंय.
हा
हा राम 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 राम
राम राम राम राम राम राम.
अरे राम राम.
राम राम.
अरे नाना,
काय भानगड?
काय भानगड कोणाचे काय ऐकलं मी पैसे हरवले म्हणता?
हा ना राव, एवढी दिपाळी जवळ आली आणि ते नानानी विम्याचे पैसे काढून आणले बँकेतून, कुठं अख्खेच पैसे पडले.
नानाचे पैसे हारले तर.
भया लयच भारी साड्याचा कलर काढला तुम्ही, आणि ते बी या खणाच्या साड्या ना मला लय दिवसापासून घ्यायच्या होत्या.
आता अरे अख्खी दिवाळीतल्या बाया तो याकडे बघते आणि अशी साडी घेतली दिवाळीला.
बाया माझ्याकडे बघताल आणि तुम्ही कोणाकडे पाहताल?
अरे मी तो याकडेच बघणार आहे.
हा तुमचा काय नियम नाहीये. हा हे दादा दे या तिन्ही बी या.
हा पण तुला आवडल्या ना?
हा तुम्हाला आवडल्या ना?
अरे मी तर पास करून घेतल्यात आधी.
दे मग यांचं मन बदलायचं पहिले.
बर
भाऊ लई वर्षानंतर घेतलाय साड्या, भांडू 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 पार काय सांगायचं तुला.
झाली ना आता दिवाळी चांगली ठणकून आपली.
हा हा मग आता काय तुम्ही वर्षभर तेच सांगा, तुम्ही साड्या घेतल्या साड्या घेतल्या तेच म्हणत बसा तुम्ही.
अरे नाही सांगणार, पण तू खुश असली म्हणजे मला बरं वाटतं.
हा मग चांगल्या पिशव्या दे भाऊ जरा.
हा चांगल्या दे बाबा.
हा आणि आता आहे ना पटकन किराणा घेऊ आणि लगेच चाललं निघू घरी पटकन.
हा लगेच जाऊ लगेच जाऊ.
हा तुम्हाला कपडे नाही घ्यायचे का?
आपल्याला आता काय आहे? अरे कपडे आता किती पडले ढीग, फक्त जायचं आणि बदलायचे. आता काही कोणते कसे बदलले तर हेच कलर आहेत माझे.
हा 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 तर तुम्ही महिन्याच्या महिन्याला पांढरे कपडे शिवत्यात.
तुझ्या साड्यावर माझे थोडेच कलर बदललेले आहेत. हा तू खुश आहे ना?
चला आता आहे ना मी ना अशी गल्लीत जाताना असे दोन दोन पिशवी हातात घेऊन जाते मस्त.
चल. हा
चला गल्लीला कळाली मी साड्या आणल्या म्हणून.
बर चल बरं चल.
चल चल
तुमचं बरं आहे? हा.
काय ना ना मला कळालं तुमचे पैसे हरवले म्हणतात काल.
अरे हरवले ना भाऊ पैसे.
मला बँके पैसे सापडले बा काल.
अरे माझेच हरवले बाबा.
हे घ्या तुमचे पैसे.
अरे बापा का हा हाय तर राव
अरे बापरे, बघा इमानदार माणसं आहेत अजून पण
काय आता
खरंच.
आहे दुनियात.
आपल्याला सापडे इमानदारीने देऊन टाकले बा.
खरोखरच इमानदार माणसं आहेत बाबा.
हा
तुला बक्षीस धर भाऊ,
नाना त्यांना काहीतरी बक्षीस द्या आता.
नाही नाही नको नको.
धर धर पाच हजार तुला बक्षीस राहू दे.
घ्या घ्या घ्या,
आणि दिवाळी तुझी सुखी समृद्धीची आनंदीची भरभराटी जाईन. आणि तुमच्या इथं आलो दुकानात तर ही लक्ष्मी बी हरवली सापडली.
सुखाची जाऊ दे. बघा आपल्या दुकानात बघा, भाग्यवान आहे तुम्ही.
हो तुम्हाला पण दिवाळी हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण.
<laughs> तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि दिवाळीचा फराळ खायला या.
आता आनंद.
आणि दादा तू पण ये.
नक्की नक्की तुम्ही पण या.
तू तर लय उपकार आहे एवढे पैसे जर सापडलेले आणून दिले म्हणजे किती भारी.
आणून दिले, किती मोठे उपकार झाले.
हा आहे जगात अजून सत्यता आहे आणि सत्य लोक आहेत.
बरोबर आहे, सत्यता आहे, बरोबर.
ये बाबा पुन्हा तुला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. गावाखाली अंधाऱ्यावड रे गावाखाली अंधाऱ्यावड, त्याचो बसलाय स्वग्या मोर रे त्याचो बसलाय स्वग्या मोर, स्वग्या मोराचे लांब लांब पर रे स्वग्या मोराचे लांब लांब पर, ते झाले आकूड आकूड ते झाले आकूड आकूड, त्यांना बांधले तीनशे लाकूड त्यांना बांधले तीनशे लाकूड, तीनशा लाकडाचा खंबीरा गाडा रे तीनशा लाकडाचा खंबीरा गाडा, गाडा चले बिरी बिरी रे गाडा चले बिरी बिरी, सीतारामाच्या कपिल्या गाई रे सीतारामाच्या कपिल्या गाई, चारी डोंगर चरून येई रे चारी डोंगर चरून येई, चरता चरता झाली या रात्र रे चरता चरता झाली या रात्र.
करो सगळ्यांना अशी सुख समाधानाची दिवाळी जाव आनंदाची, आणि बळीराजावरच सगळं दुःख संकट सगळं टळो.
आणि विलास पंडित मेहेकरीकर युट्यूब चॅनल पंचवीस टक्के पुढारी शंभर टक्के उधारी ह्या चॅनल.
लाईक करा, शेअर करा आणि
पाहत राहा फक्त विलास पंडित मेहेकरीकर.
युट्यूब. दिवाळीच्या सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.